कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एस टी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीच्या फरकाचा हप्ता आता वेतनासोबत देणार आहेत. प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद केली आहे. महिलांमध्ये गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचा धोका आधीच ओळखता येणार आहे. ट्रम्प यांच्या भाषणादरम्यान इस्रायली संसदेत गोंधळ उडाला. या क्षेत्रात चौदा हजार नोकऱ्या निर्माण होणार आहेत. पाकिस्तान अफगाणिस्तान क्रिकेट मालिका होणार नाही का? सलमानने ए आर मुरुगदास यांच्यावर अप्रत्यक्ष टोला लगावलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज चौदा ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एस टी कर्मचाऱ्यांना मिळालेल्या दिवाळी भेटीची. एस टीच्या सुमारे पंच्याऐंशी हजार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान मिळणार आहे. तसंच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून बारा हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाहीर केला आहे. त्यामुळे चौदा ऑक्टोबरपासून एस टी कामगार कृती समितीने पुकारलेले आंदोलन मागे घेण्यात आलंय. एस टीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी देखील गोड झाली पाहिजे म्हणून शासनाने आज हा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर एस टीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणे गरजेचं आहे. एस टी महामंडळाचे उत्पन्न वाढण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्यासाठी खाजगी शासकीय सहभागी तत्वावर एस टी महामंडळाच्या जागांचा विकास करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीची. दिवाळी आणि छठ पूजेच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी गावाची वाट धरली आहे. त्यामुळे राज्यातील तसेच उत्तर भारतात जाणाऱ्या बहुतांश रेल्वे गाड्या पूर्ण क्षमतेने भरतायत. या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पश्चिम रेल्वेने पंधरा ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान काही प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकीट विक्री थांबवण्याचा निर्णय घेतलाय. पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी सांगितलं की हा निर्णय प्लॅटफॉर्मवरील गर्दी नियंत्रित करण्यासाठी आणि प्रवाशांची सोय व सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी घेण्यात आलाय.
या काळात वांद्रे टर्मिनस, वापी, उधना आणि सुरत स्थानकांवर तिकीट विक्री बंद राहील. त्याचबरोबर वरिष्ठ नागरिक, महिला प्रवासी, दिव्यांग, निरक्षर किंवा विशेष काळजीची गरज असलेल्या प्रवाशांना मदत करणाऱ्या व्यक्तींना आवश्यक सूट दिली जाईल, जेणेकरून त्यांना प्रवासात अडचण येणार नाही. पश्चिम रेल्वे प्रवाशांना विनंती करत आहे की त्यांनी आपली यात्रा नियोजनपूर्वक ठरवावी आणि उत्सवाच्या काळात सुरक्षा व गर्दी व्यवस्थापनाच्या दृष्टीने तिकीट बंदीचे पालन करून रेल्वे कर्मचाऱ्यांसह सहकार्य करावे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे गर्भाशय मुखाच्या कर्करोगाची. गर्भाशय मुखाचा कर्करोग हा भारतातील महिलांसाठी वाढता आरोग्य धोका ठरतोय. जागतिक स्तरावर महिलांमध्ये होणाऱ्या कर्करोगांपैकी हा चौथ्या क्रमांकावर असून भारतात दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक आढळणारा कर्करोग आहे. मात्र आता या कर्करोगाचा धोका आधीच ओळखता येऊ शकतो, असं राज्य सरकारच्या कामा रुग्णालयातील तीन वरिष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञांच्या नव्या अभ्यासातून स्पष्ट झालंय. हा अभ्यास International Journal of Science and Research या आंतरराष्ट्रीय नियतकालिकात प्रकाशित झालाय. या अभ्यासानुसार असुरक्षित लैंगिक संबंध ठेवणाऱ्या उच्च जोखमीच्या महिलांमध्ये एच पी व्ही आणि एस टी आय या दोन्ही तपासण्या एकत्र केल्यास गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचा संभाव्य धोका सुरुवातीलाच समजून घेता येतो. या तपासण्या महिलांमधील उच्च जोखमीचे संक्रमण ओळखण्यासोबतच या दोन्ही आजारांचा परस्पर संबंध कसा आहे हे समजण्यास मदत करतात. या संशोधनात कामा रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तुषार पालवे, डॉक्टर भावना कालवर आणि डॉक्टर राजश्री चातीकोंडे यांनी सहभाग घेतला. त्यांनी वीस ते सदुसष्ट वयोगटातील चाळीस महिलांचा अभ्यास केला. या महिलांना खाज, पांढरा स्राव, रक्तस्राव आणि अस्वस्थता अशी लक्षणं होती. सर्व महिलांची एच पी व्ही तपासणी करण्यात आली. त्यापैकी सव्वीस महिलांची एस टी आय तपासणी करण्यात आली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे इस्रायली संसदेतील गोंधळाची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प इस्रायली संसदेत भाषण करत होते. इमान ओदेह आणि ओफर कासिफ या दोन कायदेकर्त्यांनी गोंधळ घातला. त्यांनी ट्रम्प यांच्यावर होलोकॉस्टचे प्रतीक फडकावले आणि त्यांच्या दिशेने पुढे येऊ लागले. त्यांना दार दाखवण्यात आलं. मात्र ट्रम्प यांनी ही एक प्रभावी पद्धत असल्याचं सांगत त्यांचं भाषण सुरू ठेवलं. संसदेत हदश ताल पक्षाचे अध्यक्ष एमान ओदेह यांनी ट्रम्प यांच्या भाषणादरम्यान एक फलक दाखवला. त्यावर लिहिलं होतं, पॅलेस्टाईनला मान्यता द्या. त्याच पक्षाचे सदस्य ओफर कासिफ यांनीही फलक दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु सुरक्षा दलांनी दोघांनाही जबरदस्तीने संसदेतून बाहेर काढलं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे तैवानची दिग्गज उत्पादन कंपनी फॉक्सकॉनची. तैवानची दिग्गज उत्पादन कंपनी फॉक्सकॉनने तामिळनाडूमध्ये पंधरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचं वचन दिलंय, ज्यामुळे चौदा हजार उच्च दर्जाच्या नोकऱ्या निर्माण होतील. तामिळनाडूचे उद्योगमंत्री टी आर बी राजा यांनी इन्स्टाग्रामवर एका पोस्टमध्ये याची घोषणा केली. त्यांनी सांगितलं की हा तामिळनाडूसाठी आतापर्यंतचा सर्वात मोठा अभियांत्रिकी नोकऱ्यांचा करार आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रगत उत्पादन क्षेत्रांसाठी एक मोठी चालना आहे. फॉक्सकॉन तामिळनाडूमध्ये मूल्यवर्धित उत्पादन, संशोधन आणि विकास आणि ए आय आधारित तंत्रज्ञान ऑपरेशन्स आणेल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतानंतर पाकिस्तान आता अफगाणिस्तानशी संघर्षात अडकलाय. याचा पुन्हा एकदा क्रिकेटवर परिणाम होत असल्याचं दिसून येतंय. एका अहवालानुसार चालू असलेल्या संघर्षामुळे पाकिस्तान क्रिकेट बोर्डासमोर तीन देशांची टी ट्वेंटी मालिका आयोजित करण्याचे आव्हान निर्माण झालंय. पीसीबीच्या सूत्रांच्या हवाल्याने एका वृत्तात म्हटलंय की पुढील महिन्यात होणाऱ्या तिरंगी मालिकेसाठी अफगाणिस्तानची जागा घेण्याची शक्यता बोर्ड शोधतंय. पीसीबी प्रमुख मोहसिन नक्वी यांनी आयसीसीला पर्याय शोधण्यास सांगितलंय, कारण ते कोणत्याही परिस्थितीत टी ट्वेंटी मालिका आयोजित करण्याविषयी दृढनिश्चयी आहेत. नोव्हेंबरच्या शेवटच्या दोन आठवड्यात पाकिस्तानमध्ये टी ट्वेंटी मालिका होणार आहेत, ज्यामध्ये यजमान अफगाणिस्तान आणि श्रीलंका देखील सहभागी होतील. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूडचा दबंग अभिनेता सलमान खानची. बॉलिवूडचा दबंग अभिनेता सलमान खान पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावर्षी प्रदर्शित झालेला सिकंदर हा ॲक्शन थ्रिलर चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरला होता. सिकंदरच्या अपयशानंतर दिग्दर्शक ए आर मुरुगदास यांनी माध्यमांशी बोलताना चित्रपटाचं अपयश सलमानच्या उशिरा सेटवर येण्याशी जोडलं होतं. त्यांनी म्हटलं होतं, स्टार्ससोबत काम करायचं म्हणजे नेहमीच आव्हान असतं. दिवसभराचं शूटही आम्हाला रात्री करावं लागायचं, कारण तो रात्री आठ वाजता सेटवर येत असे. या विधानानंतर काही काळ शांत राहिलेल्या सलमानने आता स्वतःच या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे. बिग बॉस एकोणीसच्या एका एपिसोडमध्ये सलमानने मुरुगदास यांचं नाव न घेता त्यांच्यावर हलक्या फुलक्या शैलीत टोला लगावला. तो म्हणाला, फिल्मचा प्लॉट खूप चांगला होता, पण काय आहे ना, मी सेटवर रात्री नऊ वाजता पोहोचायचो, त्यामुळे गोंधळ झाला. अरे, दिग्दर्शक साहेबांनीच असं सांगितलंय. यावरच न थांबता सलमानने दिग्दर्शक मुरुगदास यांच्या अलीकडील रिलीज झालेल्या मद्रासी चित्रपटावरही अप्रत्यक्ष भाष्य केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.